नमस्कार, D T news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आणि ही बातमी नांदेड जिल्ह्यामधल्या किनवटमधून येत आहे.
किनवट शहरामध्ये काल किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे युवा नेते कपिल नाईक यांच्या हस्ते नाद ब्रह्मा या इडली सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. संपूर्ण भारतातील नंबर वन ब्रँड असलेल्या पुण्याच्या नाद ब्रह्मा इडली सेंटरची शाखा आता किनवट शहरामध्ये सुरू झालेली आहे. नाद ब्रह्मा इडली हे वड्याच्या देशामध्ये जवळपास तीनशे पन्नास शाखा आहेत आणि भारताचा हा नंबर वन एक असा ब्रँड आहे. त्यामुळे आता किनवटकरांना नाद ब्रह्माची इडली, वडा आणि वेगवेगळ्या दहा फ्लेवरमधील इडली आपल्याला खावयास मिळणार आहे.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.